आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत. Once there was a dog who wandered the streets night and day in search of food. एकदा एक कुत्रा अन्नाच्या शोधात रात्रंदिवस रस्त्यावर भटकत होता. One day he found a big juicy bone and he immediately grabbed it in his mouth and took it home. Juicy म्हणजे रसाळ किंवा खमंग. इमिडिएटली म्हणजे ताबडतोब. ग्रॅब्ड म्हणजे पकडले. टूक म्हणजे घेतले. एके दिवशी त्याला एक मोठी रसरशीत हाडं सापडली आणि त्याने ती हाडे ताबडतोब तोंडात धरून घरी जात होता. On his way home he crossed a river and saw another dog with a bone in its mouth. Crossed म्हणजे पार केले किंवा ओलांडले. अनादर म्हणजे दुसरा. घरी जाताना त्याने एक नदी ओलांडली आणि त्याला तोंडात हाडं असलेला एक दुसरा कुत्रा दिसला. He wanted that bone for himself too. त्याला ते हाडं स्वतःसाठी हवे होते. But as he opened his mouth, the bone he was biting fell into the river and sank. Biting म्हणजे चावणे. फेल म्हणजे खाली पाडणे. सँक म्हणजे बुडाले. मात्र त्याने तोंड उघडताच तो चावत असलेले हाडं नदीत पडले आणि बुडाले. That night he went home hungry. Hungry म्हणजे उपाशी. त्या रात्री तो उपाशीपोटी घरी गेला. मॉरल ऑफ the story, तात्पर्य. If we always envy others, we will lose what we already have, just like the greedy dog. Envy म्हणजे मत्सर. लूज म्हणजे गमावणे. ऑलरेडी म्हणजे अपेक्षेपेक्षा लवकर किंवा आधीच. ग्रेडी म्हणजे लोभी. जर आपण नेहमी इतरांचा मत्सर करत असाल तर लोभी कुत्र्याप्रमाणे आपल्याजवळ जे आहे ते आपण गमावू. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.